नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की अवनी भास्कर घर सोडून निघालेले असतात. तेव्हा ते त्यांच्या मुलीला पटत नाही. ती म्हणते की अगं आई, पण मला हे सगळं आपण करतो हे मुळातच पटत नाही आहे. अवनी म्हणते की अगं हे सगळं आपण काही हौस म्हणून करत नाही आहे. ते सगळेजण ते तिचं घर बघत असतात. तेव्हा त्यांची मुलगी म्हणते की अगं पण आपलं आपलं घर सोडून आपण दुसऱ्यांच्या घरी का जायचं? अवनी म्हणते की उद्या हे घर आपलं आपलंच राहणार नाही आहे, आता आपल्याकडे काहीच पर्याय नाही आहे म्हणून आपण इथून निघालो आहे. असं म्हटल्यानंतर अवनी तिच्या मुलीला धरते आणि ओढून पुढे काढते. सगळेजण निघालेले असतात. आकाश त्यांच्या पुढे येतो. आकाशला बघून भास्करचे डोळे पाणवतात. तेव्हा आकाश विचारतो की कुठे निघालात तुम्ही? तेव्हा भास्कर अडखळतच सांगतो की आम्ही निघालो. एवढ्यात अवनी म्हणते की आम्ही आमच्या बाबांच्या घरी निघालोत, काळजी घ्या, असं म्हणून ते पुढे जातात. तेवढ्यात आकाश बोलतो की दादा प्लीज थांब ना, नको जाऊस. अरे तूच तर मला सांगितलंस ना प्रत्येक गोष्टीत लढायचं, मोठे स्वप्न बघायची. दादा मी मोठं स्वप्न बघितलं, माझ्या हातून मोठी चूक झाली. मी छोट्या छोट्या चुकासुद्धा नीट बघून करतो, छोट्या छोट्या गोष्टी एवढ्या पडताळून करतो, पण यावेळेस माझ्याकडून कशी चूक झाली माहीत नाही. दादा यावेळेस मला तुझी खूप गरज आहे. तू माझ्या पाठीशी असशील तर मी सगळ्या परिस्थितीला मात देईन, पण जर तू माझ्या पाठीशी नसेल तर मी एकटा पडेल. दादा यावेळेस मला सांभाळून घे ना, मी तुझ्याशिवाय काहीच नाही आहे. तुला माहीत आहे ना लहानपणापासून तू माझ्या मागे होतास म्हणून मी एवढ्या पुढं जाऊ शकलो. दादालासुद्धा कुठेतरी हे चुकीचंच वाटत असतं. आकाश दादाला म्हणतो की दादा माझा तुमच्यावर खरंच विश्वास आहे, तू मला सोडून नाही जाणार. आता जर तू मला सोडून गेला तर तू मला सांग मी कोणाकडे बघायचं? तेव्हा भाऊ मागे वळतो आणि म्हणतो की आकाश नाही जाणार मी सोडून. अवनीलासुद्धा तिची चूक तिला कळते. आकाश त्याचं म्हणणं त्यांना पटवून देतो. भास्कर हात जोडतो आणि म्हणतो की मला माफ कर आकाश, मी खरं तर तुला हे सोडून जायलाच नको होतं. माझ्या डोक्यात हा विचार आला तरी कसा? मला माफ कर, मी कुठेही सोडून जाणार नाही. आता मी तुझ्या मागे नाही, तुझ्या बरोबर आहे. आपण दोघांनी जे पण कळेल त्याला मार्ग काढायचा. अवनी म्हणते की भाऊजी मला माफ करा, पण परिस्थितीच अशी होती ना, काय विचार करावा हे कळत नव्हतं. त्यांची मुलगी खुश होते. त्या दोघांना तो घरात घेणार इतक्यातच बँकेची नोटीस घेऊन माणसं येतात आणि म्हणतात की आम्ही तुमच्या घरात प्रत्येक गोष्टीवर प्राईस टॅग ला लावायला आलेलो आहोत. तेव्हा आकाश म्हणतो की अहो पण तुम्ही आम्हा असं करू शकत नाही, अजून नोटीस आला आहे, त्याला वेळ आहे. तेव्हा ती माणसं म्हणतात की तुम्ही आम्हाला आमचं काम नका शिकवू, आम्हाला आमचं काम करू द्यात, आम्ही आणि आम्ही ते लिगलप्रमाणेच करतो. हे ऐकल्यानंतर आकाश भाऊ ते दोघं म्हणतात की बरं ठीक आहे.
जयश्री हे सगळं बघितल्यानंतर रडायला लागते. ते माणसं प्रत्येक गोष्टीचं लेबल लावतात. सगळेजण ध रडत असतात. इकडे वसू कशी तरी बाबांना ऑपरेशनसाठी तयार करते. बाबांना ती ऑपरेशन थिएटरमध्ये पाठवायच्या आधी प्रॉमिस करते की बाबा, मी तुम्हाला सोडून कुठेच नाही जाणार. तुमचं ऑपरेशन होईपर्यंत मी इथेच थांबणार. तुम्हाला आल्या आल्या सगळ्यात आधी मीच भेटणार. माझ्यावर विश्वास ठेवा, मी कुठेही जाणार नाही, असं ती बाबांना धीर देऊन ऑपरेशनसाठी पाठवते. ते ऑपरेशनला गेल्यानंतर ती देवाजवळ हात जोडून त्यांच्या तब्येतीची काळजी व्यक्त करते आणि त्यांच्यावर आशीर्वाद ठेव असं सांगते. सगळेजण प्राईस टॅग लावतच असतात की इतक्यात शार्दूलची एंट्री होते. शार्दूल आकाशच्या घरी बघून तो आकाशसुद्धा दचकतो. तो म्हणतो की तू इथे कसं काय? तेव्हा शार्दूल म्हणतो की तुम्ही हे सगळं आत्ताच थांबवा. तुम्ही यांच्या घरातल्या कोणत्याही वस्तूवर प्राईस टॅग लावू शकत नाही. आत्ताच्या आत्ता हे तुम्ही तुमचं काम थांबवा. तेवढ्यात बँकेतून माणसं आलेली म्हणतात की तुम्ही आम्हाला आमचं काम सांगू शकत नाही. तेव्हा शार्दूल म्हणतो की आम्ही तुम्हाला तुमचं काम नाही सांगत आहे, मी सुद्धा लिगली बोलतो. ही घ्या नोटीस, आत्ताच्या आत्ता तुमचं काम थांबवायचं ऑर्डर आहे. हे ऐकल्यानंतर ती नोटीस बघतात आणि ते तिथून जायला लागतात. तेव्हा शार्दूल म्हणतो की आता तुम्ही काळजी करू नका, तुम्ही तुमच्या घरात सेफ आहात. ती माणसं गेल्यानंतर आकाश म्हणतो की अरे तू इथे कसा काय? तेव्हा शार्दूल म्हणतो की मी माझ्या मित्राच्या अडचणीच्या काळात मदतीला नाही येणार तर कधी कधी येणार? आणि मला खरंच खूप वाईट वाटलं, एवढ्या तुझ्यावर बिकट परिस्थिती ओढूनसुद्धा तू मला सांगितलं नाहीस. आकाश म्हणतो की तुझे आभार कसावे मानावेत मला कळतच नाही, पण तू हे सगळं कसं केलंस? तेव्हा शार्दूल म्हणतो की मी तुझ्या वाढणीचा एक हप्ता भरून टाकला. आकाश म्हणतो की अरे पण एवढी मोठी रक्कम तू कुठून ॲडजस्ट केली? शार्दूल म्हणतो की अरे तुझ्यासाठी एवढंच काय, मी काहीही करू शकतो, जास्त काही नाही, फार फार तर माझ्या दोन तीन एफड्या मोडाव्या लागल्यात. आकाशला हे ऐकून आल्यानंतर अजूनच वाईट वाटतं. तो त्याच्या गळ्यात पडतो आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. तेव्हा शार्दूल म्हणतो की रडू नकोस, मी तुझ्याबरोबर आहे. तू मला सांगितलं नाहीस, मला हे सगळं बातमी पेपरातून कळाली, तेव्हा मी बाहेर होतो म्हणून मला इथे यायला वेळ भेटला नाही. आकाश म्हणतो की thank you. तेव्हा जयश्री तिथे त्यांनी हात जोडून म्हणते की तुमचे खरंच खूप उपकार झाले, तुमचे उपकार कसे फेडू हे मला कळत नाही. शार्दूल म्हणतो की तुम्ही उपकार कशाला मानताय, असं समजा ना तुमचा चौथा मुलगा अजूनही इथेच आहे. तेव्हा तो त्यांना आहोजाहो करत असतो. जयश्री म्हणते की मग मुलगाच आहेस ना, मग आईच म्हण. हे ऐकल्यानंतर शार्दूल म्हणतो की बरं ठीक आहे. तेवढ्यात सगळेजण त्याचे आभार मानत असतानाच शार्दूल आकाशला म्हणतो की बरं चला आपल्याला त्या धनंजयला शोधलं पाहिजे. तेव्हा आकाश म्हणतो की बरं ठीक आहे, चला आपण शोधायला जाऊया. शार्दूल आईंना सांगतो की काही नाही, जरा आम्ही प्रयत्न करतो, आम्ही निघू का? जयश्री हो बोलते. ते दोघं धनंजयचा शोध घेण्यासाठी बाहेर जरा बोलण्यासाठी गेलेले असतात. इकडे जयश्री देवापुढे हात जोडते आणि रडायला लागते की तू देवासारखा धावून आलास, तू माझ्या पाठीशी आहेस, असं म्हणून ती देवाचे आभार मानत असते.
इकडे शार्दूल खोटा खोटाच बाहेर जाऊन आपण धनंजयला कसं शोधतो हे दाखवत असतो. एवढ्यात बँकेतली माणसं जेवढी नोटीस पाठवायला गेली होती, प्राईस टॅग लावत होती, ती बाहेर येतात. हे सगळं शार्दूलनं केलेलं असतं. शार्दूलची माणसं बघून ते म्हणतात की यांनी काम बरोबर केलेलं आहे आहे. घरातून खूप आवाज येत होता, आता ते येतच असतील. ते बाहेर आल्यानंतर ते बाहेर शार्दूलची माणसं थांबलेली, त्या माणसांना विचारतात की काय काम व्यवस्थित झालं का? तेव्हा ती म्हणतात की हो. त्यांना आपल्यावर पूर्ण विश्वास बसला. हे ऐकल्यानंतर शार्दूलची माणसं खूप खुश होतात आणि त्यांच्या हातात ठरलेले प्राईज देतात. तेव्हा ती माणसं म्हणतात की शार्दूल सरांना सांगा आम्ही त्यांना thank you म्हटलं आहे. तेव्हा ते दोघंसुद्धा हां हां जावा, गरज लागली तर आम्ही तुम्हाला परत बोलावू असं म्हटल्यानंतर ते त्यांना पाठवून देतात. शार्दूलने हा सगळा घाणेरडा डाव फक्त आकाशला अडकवण्यासाठी आणि त्यांचा विश्वास संपादन करण्यासाठी केलेला असतो. बँकेचं नोटीस आणि बँकेची माणसं हे सगळं खोटं असतं. धनन धनंजयला शोधण्यासाठी शार्दूलचे प्रयत्न चालू होतात. शार्दूल आपला कुठल्या मित्राला फोन करतो आणि म्हणतो की म्हात्रे साहेब, आपल्याला एका माणसाचा शोध घ्यायचा आहे. तेव्हा तो माणूस म्हणतो की हां सांगा, त्याचं नाव काय? आपला शार्दूल सगळ्या डिटेल्स देतो. आकाश हे बघून चकित होतो की तो एवढ्या फास्ट प्रोसेस कशी करतो. शार्दूल लगेच फोन ठेवायच्या आधीच तो माणूस त्याला सगळ्या धनंजयचा ॲड्रेस देतो. तेव्हा शार्दूल त्याचे आभार मानून फोन ठेवतो आणि त्याला सांगतो, आकाशला सांगतो की हे बघा इथे हा धनंजय लपून बसलाय. तेव्हा आकाश म्हणतो की अरे तू एवढं लवकर कसं केलंस? तेव्हा शार्दूल म्हणतो की आहेत माझे काही कॉन्टॅक्ट्स, त्यामुळे मदत झाली. हे ऐकल्यानंतर ते दोघंसुद्धा त्याचे आभार मानतात. तेव्हा शार्दूल म्हणतो की चला. तेव्हा नंतर आकाश बोलतो चला आता आपल्याला पोलिसांना बोलवलं पाहिजे, मी पोलिसात जातो. तेव्हा शार्दूल म्हणतो की नाही, पोलिसात नको जायला, हे सगळं प्रकरण आपणच हँडल करूया, आपण त्याला लोकेशनवर जाऊन पकडू. हे ऐकल्यानंतर तो आकाशला आणि भास्करला पटवून देतो. तेव्हा भास्कर आणि आकाश दोघंसुद्धा त्याच्यासोबत चालायला तयार झाल्यानंतर शार्दूल म्हणतो की आकाश तू चल माझ्यासोबत, भास्कर दादा तुम्ही इथेच थांबा, तुम्ही घरातले मोठे आहात, तुमचे बाबा आजारी आहेत आणि तुम्ही घरा बाबानंतर सगळ्यात मोठे तुम्ही असल्यामुळे तुमच्यावर जबाबदारी आहे, तुम्ही घराची काळजी घ्या. आकाशला पटतं. तो म्हणतो की दादा तू इथेच थांब, मी बघतो, मी जाऊन त्यांना शोधतो. असं म्हणून शार्दूल आता आकाशला घेऊन बाहेर धनंजयला शोधण्यासाठी निघालेला असतो. इकडे बाबांचं ऑपरेशन सुखरूप झालेलं असतं. बाबा बाहेर येतात. वसू त्यांना भेटते. वसूला बघितल्यानंतर बाबा म्हणतात की बाळ तू गेली नाहीस. तेव्हा वसू म्हणते की बाबा मी तुम्हाला वचन दिलं होतं ना, मी तुम्हाला सोडून कुठेही नाही जाणार. तेव्हा बाबा म्हणतात की हो बाळा. तेवढ्यात तिथे नर्स येतात आणि ते म्हणतात की बाबा तुम्ही काळजी घ्या. डॉक्टरसुद्धा आलेले असतात. डॉक्टर म्हणतात की तुमचं ऑपरेशन पूर्णपणे बरं झालेलं आहे आणि तुम्ही आता उद्या घरी जाऊ शकता. हे ऐकल्यानंतर वसूला टेन्शन येतं की आता पुढे जाऊन काय होणार, बाबा घरी जाणार यामुळे खरंच खूप खुश असतात. इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. तुम्हाला या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.